भरपूर दिवसातून लाईव्ह आणि व्हिडिओ व्हिडिओ आलता पाठीमागं, पण लाईव्ह आलेलं मला वाटतं जवळजवळ दहा पंधरा दिवस झाले असतील, हे की नाही. भरपूर दिवसानंतर लाईव्ह आलो. गुडघ्याचा थोडा त्रास होता आणि फायनल तो बरा काय झालेला नाही, दुखतेच, पण कॉलिंग एवढं झालं आहे भयानक. मोबाईल बंद असताना पण वायफाय चालू असते, त्याच्यावर व्हॉट्सॲपवर भरपूर कॉल असत आहेत. मला असं वाटतंय फायनली उद्यापासून आपण सुरू करूयात. तुम्हाला भरपूर त्रास झाला माझी वाट बघून किंवा माझा फोनचा वेटिंगमध्ये, पण माझा इलाज नव्हता, शारीरिक त्रास असल्यामुळे येणं झालं नाही. आवाज येतोय का? चला लवकर या मित्रांनो. कोकाटे साहेब नमस्कार. नमस्कार. आहे, उद्या रूट सुरू करतोय, दोन तीन दिवसात बऱ्यापैकी तुमच्यापर्यंत पोहोचू. प्रवीण दादा नमस्कार. विशाल दादा सुरुवातीला तुळजापूर घ्या साहेब. तुळजापूर आहे, नक्कीच लवकरच होईल, मला कॉल करा. Rathod hello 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 hello. Aditya दादा नमस्कार. नंबर देणार शेवटला, एक दहा मिनिटाचाच आहे फक्त आज, वेळ नव्हता माझ्याकडे, पण दिवसभर भरपूर काम होतं. अभिजित दादा नमस्कार. गर्जे साहेब, अविनाश दादा नमस्कार. समाधान दादा नमस्कार. चला सगळ्यांना नमस्कार. आता भरपूर मित्रमंडळ येणार आहे. लातूर, प्रवीण दादा लातूर आहे सर. या वर्ष नका वाट पाहतोय, वर्ष विसरू नका वाट पाहतोय. Okay okay. कन्यावाड सर धर्माबादला येणार आहे, कॉल करा. पांडुरंग दादा नंबर मिळणार आहे, दहाच मिनिटाचा लाईव्ह आहे, शेवटला दादा नंबर देणार आहे. अनुराग दादा नमस्कार. भगवान दादा वाटरू कधी? वाटरू आता बघू की. वाघबुडे साहेब यावेळेस जर जुळ जुळलं तर शंभर टक्के येऊ. खडे साहेब नमस्कार. कचनेर, कचनेर आता नेक्स्ट रूट कचनेरचा आहे. गाडगे साहेब नमस्कार. कर्जत, आदित्य दादा शिंदे कर्जतला अहिल्यानगर कॉल करा. करमाळा येते आता फायनल शेवटचा रूट तिकडून होईल. संतोष दादा कोल्हापूर, जांभळे साहेब कोल्हापूरचा रूट होईल एक चार पाच दिवसानंतर. नंबर देणार आहे शेवटला, त्याच्यानंतर कॉल जर केला तर त्या माहिती होईल. नाही तर अशाच कमेंटमध्ये तीन तीन वर्ष लोक वेटिंग राहतात. नंबर मी बऱ्यापैकी लाईव्हमध्ये शेवटला देतो. पण कदम साहेब पुण्याला येऊ, पुण्याला येऊ, पुण्याला येऊ सहा सहा सात दिवसानंतर. मेत्री साहेब नमस्कार. श्रीकांत दादा नमस्कार. का करमाळा आहे. नरोटे साहेब, अरे बापरे बापरे, तिसरं वर्ष चालले नरोटे साहेब, आपली भेट नाही पण नक्की होईल. आता उद्यापासून कॉल सुरू होतील. बदनापूर गुणवंत साहेब येणार आहे, मला उद्या कॉल करा, सकाळी कॉल करा. सगळी जेवढी मंडळी आपली आहे. नाशिक कधी येणार आहे? परत एक पण घातला ढगे साहेब <laughs> नाशिक येणार आहे ढगे साहेब. कॉल तुम्हाला सांगितलं होतं, थोडे दिवस वाट बघा, तुमची भेट होईल आणि तुम्हाला पाणी काय थोडंफार लागेल किंवा चांगलं लागेल, तो भाग वेगळा आहे. साहेब तुमच्या पद्धतीने पाणी बघून सक्सेस झाले. तन्मय दादा धन्यवाद. तागड साहेब नमस्कार.
जालना वाघमोडे साहेब येणार आहे, कॉल करा. अफसार अफसारभाई नमस्कार. गजानन दादा नमस्कार. आष्टीला उद्या आष्टीहून येतोय का पाथर्डीहून येतो माहीत नाही गड्या बंडू साहेब. पांचाळ साहेब नांदेड रूट उद्या उद्या परवा दोन तीन दिवसात होईल. धाराशिवबाई मेत्रे साहेब कॉलिंग झालं, त्याचं त्याचं कॉलिंग होईल, त्याची भेट होईल. त्याच्यानंतर मला वाटतं थेट महिन्यानंतर पुन्हा नांदेड रूट होणार आहे. जालना, परभणी, नांदेड. मधल्या काळात कोल्हापूर, सातारा, सांगली, गंगापूर, वैजापूर, नाशिक आणि धुळे, मालेगाव, जळगाव तो भाग एक मोठा रूट राहिला आहे. तिकडे दोन रूट होतील. तीन वर्षापासून रणजित दादा सॉरी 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 उद्या कॉल करा. गंगाखेडला परवा परवा. चला तर सगळ्यांना नमस्कार. आता फार काय वेळ नाही. दत्ता दादा नमस्कार. तीन वर्षापासून वाट बघतोय. Farm house Bholenath farm house तुम्ही कॉल जर केला तर आपली नक्की भेट होईल. नांदेड परवा, उद्या परवा, तीन दिवसात कधी होईल? नागेश दादा तुमच्याकडे येतोय. जरा खोलीचा परफेक्ट मिळवताना. ओके चला सर, तुमचा नंबर लागत नाही. ट्रॅक्टर लवर नंबर खाडे साहेब लागन, उद्यापासून लागन नंबर. अहो मला दुखत असल्यामुळं काय उत्तर द्यायचं लोकांना, मी थोडं शांतता ठेवली, त्यासाठी व्हिडिओ बनवला होता पाठामागं. दोन व्हिडिओ आपण पाठवले होते. तुम्ही माझ्याजवळ येऊन गेले दादा. कोकरवाडी परांडा शिवरा नाही आपलं. ओके चला नेक्स्ट टाईम येऊ. कोकरवाडीच्या सगळ्या तिन्ही चारी पॉईंटला भर जबरदस्त पाणी लागलेलं आहे. छान आहे भागामध्ये पाणी आहे तुमच्या, थोडं खोलीवरती साडेचारशे पाचशे. नांदेड कधी आहे हो? नांदेड अविनाश सांगितलं की आता वारंवार तीच कमेंट आल्यावर काय करायचं. तब्येतीची काळजी. ओके ओके सगळ्यांना मनापासून धन्यवाद, नमस्कार. लाईक करा जाताना आहे की नाही मित्रांनो. सर नाशिक आले तर नक्की या. दोन पॉईंट फेल आहे, माझे ऑप्शन नाही राहिला, पाणीच नाही माझ्याकडे. ओके टके साहेब, शंभर टक्के. सर उद्या कॉल करतो. ओके उद्या सकाळी आठ नऊ नंतर सगळे कोणी जे जे आपले मित्रमंडळ त्या भागातले, पाथर्डी, शेवगाव, बीड, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, तेलंगणाचा धर्माबादपर्यंत आपण रूट करणार आहोत. येताना लातूर, उस्मानाबाद, धाराशिव, तुळजापूर, सोलापूर, इंदापूर असा भाग होणार आहे. पुन्हा रिपीट सांगतो, उद्याचा रूट अहिल्यानगर, पाथर्डी, शेवगाव, बीड, जालना, परभणी, नांदेड, हिंगोली, तेलंगणाचा धर्माबाद आणि येताना लातूर, धाराशिव, सोलापूर, तुळजापूर, आपलं तुळजापूर दा सोलापूर आणि इंदापूर मार्गे, इंदापूर नाही म्हणा भरला, मधून करमाळा, कुर्डवाडी, करमाळा, कर्जत आणि पुन्हा अहिल्यानगर.
चला ओके, नमस्कार सगळ्यांना. पंडित दादा तुमचं यावेळेस होऊन जाईल, तुमची भेट होणार आहे शंभर टक्के. मांदळी थेरगाव येथे या आदित्य दादा, नक्की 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 नक्की. भोईर साहेब तब्येत सध्या बरी नाही म्हणता येणार, पाय दुखतोय पण जावं लागेल. डी एम पालघर कधी? पालघरला जा, मला त्याचा कॉल करा. आणि आता संजीव कुमार हांगे साहेब बीडला येतोय. पंडित दादा धन्यवाद. राम राम सर. उपरे साहेब. <coughs> सचिन दादा तुमचा विदर्भ दौरा होईल ज्यावेळी जळगाव धुळे होईल. सागर गाडे सर मला पण पाणी लागले, तुमचे बघून पॉईंट काढला मी स्वतः. ओके, असंच काम करा छान आणि यशस्वी व्हा. जांभळे साहेब नंबर पाठवा. नंबर घ्या ब्याऐंशी बासष्ट चौऱ्याण्णव त्र्याऐंशी सत्तावीस, ब्याऐंशी बासष्ट चौऱ्याण्णव त्र्याऐंशी सत्तावीस आणि लास्ट ब्याऐंशी बासष्ट चौऱ्याण्णव त्र्याऐंशी सत्तावीस. उद्या भालगाव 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 खेडकर साहेब कॉल करा सकाळी आठ ते दहा वाजेपर्यंत कधी करा, रूटवर रूट सुरू होणार आहे उद्या. कांताराम डाके चेलेवाडी पाचघर कानेडी पाणी शोधक गुट्टे सर नमस्कार नमस्कार नमस्कार. कुसळम येताना श्रीकांत दादा मला कॉल करा, कॉलशिवाय मला काही सांगत नाही. भगवान दादा वाघमोडे सर नंबर सांगितलं की आता ब्याऐंशी बासष्ट चौऱ्याण्णव त्र्याऐंशी सत्तावीस. आता याच्यानंतर मी काय सांगणार नाही. शुभम दादा नमस्कार. भैया चिंचकर साहेब वडवणी, वडवणी बी हो, बीडचा भाग टोटल हो घेण्याचे. यावेळेस एकही माणूस सोडला जाणार नाही, प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचला जाईल. पण जे ज्याच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल त्याच्यापर्यंत नक्की पोहोचला जाईल, त्याच्यामुळे काही टेन्शन घेऊ नका. आरळीवाले कधी येत आहे मंगरुळला? मंगरुळ येतोय. तुळजापूरचं नाव घेतलं की आता. तब्येत बरी आहे सचिन दादा. बीड आहे उद्या परवा दोन दिवसात कधी होऊन जाईल. जळगाव येणार, मला विन पॉईंट घ्यायचा आहे. प्रमोद दादा जळगावला बी येणार आहे, पण एक आठ दहा दिवसाच्या आसपास. अजून एप्रिलचा आणि मे दोन महिने आपल्या बाकी आहे, दीड महिना, त्याच्यामध्ये सगळा कव्हर करण्याचा प्रयत्न आहे. भरपूर प्रयोग प्रयत्न केले पळण्याचा, पण गुडघा दुखायला लागल्यामुळे थोडं शांतता झाली. आपल्या जवळजवळ दहा पंधरा दिवस लॉस गेले आणि त्याच्यामुळे थोडं प्रत्येकाला थोडा वेळ लागला. पाणी मेळावा कधी ठेवणार आहे? पाण्याचा मेळावा लवकर एवढे दोन दिवसमध्ये गॅप घेऊन पाणी शोधक मेळावा बी करू, जे ज्यांच्यापर्यंत पोहोचायचं त्यांच्यापर्यंत पोहोचू आणि पाणी शोधक मेळावा पण घेऊ. मला वाटतं जेवढं ड्राय भाग होईल त्याच्यानंतर आपल्याला काम करायला भरपूर मजा येईल. उजेडा अंधार कसं झालं आहे सगळं. पराश्रम दादा नमस्कार. तुमचा पॉईंट चालू आहे का? पाणी आहे का तुमच्या पॉईंटला? चिंचकर साहेब मला विहिरी पॉईंट बघायचा आहे सर. कुठं कुठं चिंचकर साहेब कुठं? सर प्लगचा प्रयोग कसा करायचा? प्लग म्हणजे काय हो?
विडी वायडी शेवगाव अहिल्यानगर केव्हा? उद्या अहिल्यानगर आहे. शेवगाव, सॉरी शेवगाव. सर काळजी घ्या. ओके. सातारा रूट, सातारा रूट करू की लवकरच. बायगावला बी आहे चार पाच दिवसानंतर. चौधरी साहेब नमस्कार. बाया चिंचकर साहेब वडवणी. ओके, वडवणी उद्या परवा दोन दिवसात कधी होईल. बिग वन रमेश दादा तुमचा तुमच्याकडे येणार आहे. भारत दादा गायकवाड साहेब नमस्कार. नमस्कार नमस्कार सगळ्याला नमस्कार. आता बऱ्याच मित्रांना माहीत नाही किंवा नोटिफिकेशन पोहोचलं नसेल. सर श्रीगोंद्याला कधी येणार आहे का? कॉल करा की नंबर दिला आहे. श्रीगोंद्याच्या जवळपासच राहतो मी पण. कॉल करा. नाशिक कधी? नाशिक मुस्ताक भाई नाशिक येतोय मुलांनी बा. विहिरीला मला फोन लागला नाही. संदीप चव्हाण विहिरीला चांगलं पाणी लागलं, फोन केला नाही. ओके ओके, धन्यवाद धन्यवाद. विहिरीचा पॉईंट सक्सेस झाल्याबद्दल तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. बालाजी दादा टकले तुळजापूरला आहे की दोन तीन दिवसांनी आहे. निफाडला बी येणार आहे, थोडा वेळ द्या, अशी आशा करतो. चोपडे साहेब शंभर टक्के होईल. नावरे हा कदम साहेब यायचं यायचं. पाणी दिशा कशी कळते? लवकरच कळेल. दादा पोकळी कशी ओळख ओळखावी? तर नेक्स्ट नेक्स्ट पार्टमध्ये सांगाल. तर चला सगळ्यांना कोणी लाईक काय केलेलं नाही, भरपूर लोक आहेत याच्यावर. तर मला असं वाटतं मूड आपला संपलेला आहे, कारण तुम्ही त्याला लाईकच करत नाही म्हणलं. मला असं वाटतं लाईक करणं गरजेचं होतं आतापर्यंत. भरपूर.